किरकोळ अपवाद वगळता सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी चुरशीनं मतदान प्रक्रिया पार पडली. उन्हाच्या तीव्रतेमुळे सकाळच्या सत्रामध्ये मतदारांच्या रांगा लागल्या होत्या.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज अशी लढत पाहायला मिळाली. साहजिकच इथं चुरशीनं मतदान झालं. उन्हाची तीव्रता अधिक असल्यानं शहरी तसंच ग्रामीण भागातून देखील सकाळच्या सत्रात मतदारांच्या मतदार केंद्रावर रांगा लागल्याचं दिसून आलं. सोलापूर मतदारसंघात 1968 तर माढात 2030 मतदान केंद्रावर मतदान घेण्यात आलं. सकाळी 7 वाजल्यापासून मतदार मतदान केंद्राकडे येत होते, तर तत्पूर्वी मतदान केंद्र मतदान प्रक्रियेसाठी सज्ज ठेवण्यात आली होती. आवश्यक तो बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडून तैनात करण्यात आला होता. तसंच संवेदनशील मतदार केंद्रावर पोलीस पथकांची करडी नजर होती. किरकोळ वादाचे प्रसंग वगळता दोन्ही मतदारसंघात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली आहे. शहरी आणि ग्रामीण भागात सकाळच्या सत्रात मतदानाचा वेग चांगला राहिला. मतदान केंद्रावर मोठ्या रांगा दिसून आल्या. मतदारसंघामध्ये कमालीचा उत्साह होता. आपलं नाव मतदार यादीमध्ये पाहण्यासाठी गर्दी होती. नेहमीप्रमाणेच काहींची नावं वगळण्याची तक्रार होती, तर काही ठिकाणी जिवंत व्यक्तीस मयत दाखवण्यात आल्याची तक्रार आल्यानं वादाचे प्रसंग उभारले होते.
माझी आजी भागीरथी इरया मठपती ह्यांचं वोटिंग कार्ड असून ह्यांना मतदान केलं जाऊ शकत नाही, कारण ह्यांचं स्लिप आहे, पण वोटिंग कार्ड केल्यानंतर तिथं गेल्यावर हे डिलीट झालं आहे असं म्हणून त्यांना वोटिंग करायला जाऊ देत नाहीत. आणि इथं सर्वे जे केलेले आहेत BLO ह्यांनी चुकीच्या पद्धतीने सर्वे केलेले आहेत. असे 2000 लोक आहेत की त्यांचं वोटिंग कार्ड डिलीट म्हणून केलेलं आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
सर्वच मतदान केंद्रावर तसंच मतदान हे सुरळीतपणे पार पडलं, मात्र काही ठिकाणी मतदान यंत्र बंद पडल्याची तक्रार पाहावयास मिळाली. काही वेळातच ही मतदान यंत्र पुन्हा सुरू झाल्यानं इथं सुरळीतपणे मतदान पार पडलं. मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी अधिकारी वर्गासह लोकप्रतिनिधी, उमेदवार यांची हजेरी या ठिकाणी दिसत होती. सिद्धेश्वर पेठ इथल्या मतदान केंद्रावर उमेदवार राम सातपुते यांनी भेट दिल्यानंतर तेथे गैरप्रकार नजरेस पडला. यावरून काही वेळ इथे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. शहर परिसरातील गावठाण भागासह इतर भागात देखील मतदानाचा उत्साह दिसून आला. नीलमनगर, जुनी बेडी घरकुल, जुळे सोलापूर, विजापूर रोड आदी भागात मतदारांच्या मोठ्या रांगा पाहावयास मिळाल्या. दुपारच्या सत्रात मतदारांची तुरळक संख्या होती. पुन्हा सायंकाळी मतदारांची मतदानासाठी लगबग सुरू होती. एकूणच सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात मोठ्या चुरशीनं मतदान प्रक्रिया पार पडली. आता मतदार राजाचा कौल नेमका कोणासाठी आहे यासाठी 4 जूनची प्रतीक्षा करावी लागणार आहे हे निश्चित.